Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहोत नागोठण्याला आणि काल आम्ही गेलो होतो मी केळंबा देवीकडे गेलो होतो दर्शनाला आणि आज आलेलो आहोत नागोठण्याला.
केळंबा देवीकडे.
तर मित्रांनो आज खूप काय होणार आहे तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजतच राहील. तर आज मोस्टली मी 3 ब्लॉग ट्राय करेन करायचा, कारण की हे एकत्र मर्ज करता येणार नाही, कारण की तिन्ही ब्लॉग वेगवेगळे असतील तर तुम्हाला आपल्या ब्लॉग थ्रू समजतच राहील.
वाजला नादाचा डवर वाजला, मंगळाच्या नाद डमरूच्या नाद, उत्तरी आली भवानी उत्तरी आली, उत्तरी येऊन उत्तरी येऊन जोगसरी नाव पावली, आनंदी जय देव जय देव. घाटशिळावरी उभी गुंबजद्वारी आई, गुंबजद्वारी भगत पूजा करी, दास पूजा करी, हाती घेऊन झाली, जय देव जय देव.
तो हे आमचे कुलदेवता आहेत आणि ते घट मांडलेला आहे. आता सगळ्या प्रकारचे कडधान्य टाकलेले आहेत आणि आजचा दिवस आहे चौथा, जेव्हा 9 दिवस होतील तर मस्त असे इतके असे आलेले असतात.
दसऱ्याच्या दिवशी सकाळी देवांची पूजा करायची, सगळे देव काढायचे, 9 दिवस त्यांना बसवलेले असतात ना, सगळे देव काढायचे, त्यांची चांगली पूजा करायची, पाण्याने स्वच्छ धुवायचा, देवारा वगैरे पुसायचा आणि मग लाल वस्त्र घालून देवांची पूजा, नारळ फोडायचा आणि मग त्याला हळद कुंकू वाहून तो घट उचलायचा आणि ते रोप आलेले असतात ना ते देवांना द्यायचं, म्हणजे नवीन धान्य देवांना ते अर्पण करायचं.
अच्छा.
नानीला विचार.
सांग. सो आता आमच्या घरच्या देवींची ओटी वगैरे भरून झालेला आहे, आरती वगैरे पण झालेली तिथली. आता आम्ही चाललेलो आहोत धावीर महाराजांच्या दर्शनाला रोहाला. तर आता माझ्यासोबत आहेत जयेश, पाठीमागं स्वप्नाली, आई आणि कौस्तुभ, पप्पा आणि सुजित वगैरे दुसऱ्या गाडीत येत आहेत. तर आता तुम्हाला मी डायरेक्ट भेटेन धावीर महाराजांच्या मंदिरमध्ये. पूर्ण जो देऊळ आहे तो सगळा दाखवीन आणि नंतर मग दर्शनसुद्धा ह्या आपल्या ब्लॉग थ्रू तुम्हाला भेटेल.
काय काय असं काहीतरी हेच.
तर सो आपण इथे आलो होतो, तुम्हाला आठवत असेल आपल्या गौरीचा हे होता ब्लॉग, त्याच्यामध्ये आहे. इथं तुम्हाला हा सगळा एरिया दाखवला होता. इथनं आपण ते गौरीसाठी टेरडे वगैरे लागतात ते सगळं इथनं आपण आणले होते. हा इकडचं जंगल आणि आता समोर मस्त असं आपली रोहाची खिंड खूप अशी सुंदर आहे आणि आजूबाजूला मस्त सगळं जंगलच जंगल आणि मधना रोड, खूप मजा येते गाडी चालवायला.
2 दिवस झाले आता काही पाऊस पडत नाही, पाऊस गेलाय नाही, पाऊस पडणार आता. मस्त छान ऊन असा पडलाय, त्या उन्हात पण जायला कंटाळा येते.
ऊन ऊन एवढा पडलाय.
ऊन आहे ना एवढा पडलाय.
काल आम्ही गेलो होतो ना केळंबा देवीला, पूर्ण भिजलो होतो, इतका ऊन झालाय. कारण की आत्ताच जस्ट पाऊस गेला, 2 दिवस झाले, खूप ऊन आहे. आणि आता बघा मस्त अशी खिंड चालू झालेली आहे. तर मित्रांनो हे बघा इथनं मस्त आता पाणी येतोय, धबधबे चालू असतात इथे जेव्हा पावसाळा चालू असतो तेव्हा. आता सगळा ओला ओला आहे, आता पाऊस थांबलेला आहे त्यामुळे ना आता इथं मस्त असे धबधबे चालू असतात सगळीकडे.
आता सो इथे बघू शकता आजूबाजूला सगळी अशी शेती, पूर्ण पीक तयार झालेलं आहे आणि आपण पोहोचलेलो आहोत रोहामध्ये. थोड्याच वेळात रोहात पोहोचू. तर मित्रांनो रोहामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि तिकडे शिवसृष्टी आहे आणि तिथे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला आहे. म्हणजे आत्ताच बसवला, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी वाटतं.
पहिल्या दिवशी.
हां, तर आपण अजून व्लॉगमध्ये ते कवर केलेलं नाही आहे व्लॉगमध्ये काहीच.
चला इकडं
तर नेक्स्ट टाईम कधी रोहामध्ये येऊ तेव्हा तिकडे जाऊ. तिकडचा पण खूप छान असा आहे आणि खूप बघण्यासारखं आहे सगळा.
संध्याकाळ.
तर नेक्स्ट टाईम संध्याकाळच्या टायमाला तिकडे जाऊ तेव्हा ते कवर करू प्रयत्न करू. आता आपण पोहोचलो आहे. सो मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे ना, दर्शन खूप लवकर झाला. तिथे लेडीजची लाईन वेगळी आणि जेंट्सची लाईन वेगळी आहे, त्यामुळे आणि जेंट्सच्या लाईनीला कसा लवकर लवकर फटाफट होतो, लेडीजला ओटी वगैरे भरायला लागते, त्यामुळे लेडीजला टाईम लागतो. तर स्वप्नाली आणि आई थांबलेले आहेत, येत आहेत. आणि इथे सगळं बघा असं.
सो आमचं दर्शन झालेलं आहे सगळ्यांचा आणि आज खूप कमी लाईन होती, लगेच झाला आमचा तर लगेच झाला. महिलांसाठी ते ओटी वगैरे भरतात त्यामुळे महिलांची लाईन वेगळी आणि पुरुषांची लाईन वेगळी होती. तर प्रसादी घेतलेली आहे, पेढा आणि खाजा आहे. तर
रविवार असल्यामुळं गर्दी असते खूप. सकाळी लोक येऊन गेले, आता वाजले किती, एक दुपार झालेली आहे ना, त्याच्यामुळं गर्दी नाही.
दुपार झालेली आहे आणि आम्ही सुरुवातीलाच आलेलो आहोत. नंतर जेव्हा पाचवी माल सहावी माल असते, आज चौथी माल आहे,
सातव्या मारीला ना पाचव्या मारीला गर्दी असते.
हां तेव्हा गर्दी खूप असते. आता गार्डनमध्ये आलेलो आहोत.
बाकी तर
तुम्हाला देऊळसुद्धा मी दाखवेन, मगाशीसुद्धा दाखवला, आता थोडासा देऊळ दाखवतो. आणि हा गार्डन आहे पूर्ण इथला, इथे फोटोज वगैरे काढ. तर हा पूर्ण इथे तो गार्डन आहे. इकडे इथे कारंजे वगैरे आहेत, पण दुपार आहे त्यामुळे चालू नाही, रात्री चालू होतो. आणि खरंच रात्री देऊळ खूप छान दिसत असेल. आपण ते मठामध्ये गेलो होतो गगनगिरी महाराजांच्या, तिथे सुद्धा तुम्ही बघितलं सकाळी आणि रात्री रात्री खूप आकर्षक दिसतो, कारण की सगळं लाइटिंग वगैरे चालू होतं. आत्ताच आपण तुम्हाला दाखवला, तर रात्री काय आपण येणार नाही, रात्री आपण जाणार आहोत नागोठणा परिसरातील देवी जे आहेत तिथे दर्शनाला. तर आता या सासू सुनांचा फोटो पोस्ट चाललेला आहे, फोटो सेशन. आता इथे अख्ख्या गार्डनमध्ये सगळीकडे फोटो काढत बसलेले आहेत. तर काय बोल,
ही माझी आई असं बोल, ही माझी
सगळे ओळखतात ब्लॉग मध्ये, सगळे ओळखतात आणि सगळे बोलतात आई भारी बोलते हा ब्लॉग मध्ये.
ते काय माहिती, पहिल्यापासून रोहितचं स्वप्न होता का आई तू पदार्थ करायचं, मी व्हिडिओ शूटिंग काढून.
हा
पण मी तेव्हा म्हणले नको नको रे बाबा, आता बरोबर बोलता यायला लागला.
आता बरोबर बोलायला लागले. हा तर आता हे फोटो सेशन चाललेलं आहे. आणि आता I hope so तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडला असेल. मी जेवढा कव्हर करता आला तेवढा प्रयत्न केला. आज मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवला आणि त्याच्यानंतर आता आपल्याला जायचं आहे नागोठण्यामध्ये दर्शनाला. तो vlog वेगळा येईल. आणि I hope so तुम्हाला आपली हा जो vlog होता तो तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा vlog कसा होता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye.